नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला काज बटन पट्टी कशी करावी आणि मशीनवरतीच काजे कसे करावेत याविषयी मी सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असणार आहेत ते तुमच्या लक्षात येतील. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे बघा, काज बटन पट्टी हा समोरचा भाग तयार केलेला आहे. आता इथे काजसाठी 1 इंचाची आणि बटनसाठी 2 इंचाची अशा पट्ट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला बटन पट्टी लावायची आहे, डाव्या बाजूला आपल्याला बटन पट्टी लावायची आहे. तर समोरचा भाग हा मी सरळ ठेवलेला आहे आणि त्यावरती इथे 2 इंचाची पट्टी अशा पद्धतीने वरती ठेवून पाव इंचाची टीप मारून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाव इंचाची टीप मारल्यानंतर हे बघा, असं शिलाईपासून बाहेरच्या बाजूला अशी पट्टी दुमडली गेली पाहिजे आणि त्या शिलाईवरती अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. इथे आपली बटनची पट्टी तयार आहे. वरती जो एक्स्ट्रा कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. इथे थोडेसे धागे दोरे आहेत आजूबाजूला, ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला काजांची पट्टी तयार करायची आहे. तर काजेची पट्टी ही आपल्याला उजव्या साईडला करायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने उजवा भाग ठेवायचा आहे, हाही सरळच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जी 1.25 इंचाची किंवा 1 इंचाची जी पट्टी काढली होती काजेंची ती व्यवस्थित अशी ठेवायची आहे. पाव इंचाची टीप मारायची आहे. त्यानंतर पाव इंचाची टीप मारल्यानंतर त्यावरती एक दाब टीप मारायची आहे. दाब टीप ही आपण मागची कमरेची पट्टी जशी लावताना दाबटीप मारतो त्याच पद्धतीने आपल्याला दाबटीप मारायची आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला पट्टी ही पूर्ण आतमध्ये दुमडली गेली पाहिजे अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आपण बटन पट्टी ही बाहेरच्या बाजूला फोल्ड केलेली आहे आणि ही काजांची पट्टी जी आहे ती बघा, इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण आतमध्ये आपण दुमडून टाकलेली आहे आणि वरचा जो कपडा आहे तो एक्स्ट्राचा तो कट केलेला आहे. अशा पद्धतीने आपली काज आणि बटनची पट्टी व्यवस्थित तयार आहे. ती एकदा नंतर चेक करायची आहे की दोन्ही पट्ट्या एकसारख्या आहेत का, कमी जास्त असेल तर ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथे बघा, आता आपल्याला ब्लाऊजला मशीनवरती काजे करायचे आहे. त्यासाठी इथे ब्लाऊज पूर्ण शिवून तयार आहे आणि आता आपल्याला मशीनवरती इथे काजे करायचे आहेत. तर ते कशा पद्धतीने करायचे आहेत ते आता आपण इथे पाहूया. सुरुवातीला आपल्याला काजं करण्यासाठी मार्किंग महत्त्वाचं आहे. त्यासाठी वरच्या साईडला एक मार्किंग करायची, खालच्या साईडला एक मार्किंग करायची, दोन्हीच्या मध्यावरती एक मार्किंग करायची आणि त्या दोन्हीच्या मध्ये एक एक मार्किंग करायची. अशा पद्धतीने जर तुम्ही मार्किंग कराल तर काजांमधला जो डिस्टन्स आहे तो एकसारखा येईल, एकसारख्या काज्या दिसतील. त्यामुळे असं मार्किंग करणे खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला काजं करायचं आहे.
हे बघा, काजं करताना व्यवस्थित असा दाब उचलून घेतलेला आहे आणि राऊंड शेपमध्ये आपल्याला जेवढं आपल्याला काजं हवं आहे तेवढं आपण राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घेत आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही मशीनवरती काजं केलं तर हातानं काजं करत बसण्याची गरज नाही आहे, झटपट होतं 2 मिनिटामध्ये. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता खूप छान काजे इथे तयार आहेत. आता आपल्याला ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तर हे बघा, असं थोडंसं दुमडी पट्टी करायची आहे. त्यानंतर जेवढं बटन बसणार आहे तेवढं होल पाडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपण होल पाडून घेतलेला आहे बटन बसण्यासाठी. आणि इथे आता आपला ब्लाऊज पूर्ण तयार आहे. तर बटन लावूनही तयार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती एकसारखे बटन लावले गेले आहेत आणि काजही एकसारखं झालेलं आहे मशीनवरती. तुम्ही जर अशा पद्धतीने मशीनवरती काजं केलं तर तुमचा वेळही वाचणार आहे आणि ब्लाऊजच्या फिनिशिंगमध्ये तर खूपच फरक पडणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथं तुम्हाला मी मशीनवरती काजं कसं करायचं आणि काज बटन पट्टी कशी करायचं हे सविस्तर सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करा. आणि हो, अजून जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.